तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा सुखसमृद्धी घेऊन येणारा असून तुमच्या मेहनतीने आणि बुद्धिमत्तेने अनेक कामे तुम्ही या आठवड्यात यशस्वीपणे करून दाखवाल. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. हा आठवडा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असून तुमच्या करिअरमध्ये आणि वैयक्तिक आयुष्यात तुम्ही प्रगतीपथावर वाटचाल कराल. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी अधिक जबाबदाऱ्या मिळतील. तुमच्या कामाची सर्वतोपरी प्रशंसा होईल. वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील. तुमच्या कामाच्या गुणवत्तेमुळे तुम्हाला नवीन संधी मिळतील. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांसोबत मिळून काम केल्यास अधिक यश मिळेल. व्यावसायिकांनी ह्या आठवड्यात कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्यातील तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. तूळ राशीच्या जातकांची आर्थिक बाजू या आठवड्यात मजबूत राहणार असून अचानक धनलाभाची शक्यता आहे. जुने कर्ज फेडण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तसेच जुनं कोणाकडनं येणं असेल ते पैसे देखील या आठवड्यात तुम्हाला मिळू शकतात. गुंतवणूक करण्यासाठी हा काळ चांगला आहे, पण कोणताही निर्णय घाई घेऊ नका. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा, अन्यथा बजेट बिघडण्याची शक्यता आहे. अनावश्यक गोष्टींवर खर्च करणे टाळा. या आठवड्यात तुमच्या प्रेमसंबंधात गोडवा वाढणार असून तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत अधिक वेळ घालवाल. तुमच्या नात्यात अधिक गोडवा निर्माण होईल. अविवाहित लोकांसाठी काही नवीन प्रस्ताव येऊ शकतात. कुटुंबासोबत वेळ घालवणे तुमच्यासाठी आनंददायी ठरेल. कुटुंबातील सदस्यांसोबत काही मतभेद असल्यास ते दूर करा. तुम्हाला तुमच्या आईवडिलांकडून त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतील. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहणार असून शक्यतो घरातील पदार्थ खाण्यावर विशेष भर द्या. फ्रूट सॅलड व आईस्क्रीम ह्यासारख्या पदार्थांपासून स्वतः दूर राहा. जंक फूड आणि तेलकट पदार्थ टाळा. नियमित व्यायाम करा, त्यामुळे तुमचा शारीरिक फायदा होईल. कामाच्या ताणामुळे थोडा थकवा जाणवू शकतो, त्यामुळे वेळेवर झोप घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून अभ्यासावर तुमचे लक्ष अधिक केंद्रित करणं आवश्यक आहे. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा, शुभ रंग आहे गुलाबी, शुभ वार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहे एक, तीन व पाच सप्टेंबर. व तूळ राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, देवी लक्ष्मीची पूजा करा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करा. त्यामुळे तुमच्या जीवनातील येणारे अडथळे मात करण्याची शक्ती देवी महालक्ष्मी तुम्हाला प्राप्त करून देईल.